हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास भेंडीची कढी करून दाखवली आहे. दोन घास जास्त जातील अशी. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, तेव्हा तर तुम्हाला माहिती पडेल मी कशा पद्धतीत केली आहे ते. चला तर मग. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया भेंडीची कढी. भेंडीची कढी करण्यासाठी यातले थोडेसे भेंडी मी कढीसाठी घेणार आहे. हे बघा, असे मोठे मोठे भेंडी मिळाली म्हणून मी कढी करून दाखवणार आहे भेंडीची. त्यासाठी आपल्याला टोमॅटो, आलं, कांदा, लसूण, धने, खोबरं आणि लाल, हे बघा ही लाल बेडकी मिरची मी जराशी पंधरा एक मिरच्या घेतलेल्या, त्या पाण्यात भिजत ठेवल्या. अर्धी वाटी खोबऱ्याचं घेऊन आपल्याला कढी करून घ्यायची आहे. दोन टोमॅटो लागणार आहे, लसूण फोडणीला घेतला आहे, कांदा घेतलेला आहे. आता ही आपण भेंडी कशी कट करायची ते दाखवते. गोल गोल करायची नाही, भाजीला करतात तशी. ही उभी उभी कट करायची ती आता मी उभी कट करतात कशी ती दाखव. हे बघा, असे दोन भाग करणार आणि त्याच्यानंतर ही अशी कट करून घेणार. दोन तुकडे केले तरी चालेल, अशी कट ठेवली तरी चालेल. अशी कट करून आपण जशी भरली भेंडी करतो ना तशा प्रकारे कट करून ठेवणार. आता ही मी अशा प्रकारे सर्व भेंडी कापून घेतली, मला जेवढी पाहिजे त्यातली, असं नाही. आणि तुम्हाला जर खोबरं घालाय घालायचं नसेल कढीमध्ये तर नुसतं टोमॅटो, कांदं आणि थोड्याशा कमी मिरच्या घ्यायच्या आणि त्याची पेस्टमध्ये आहे ना ही भेंड्याची कढी करायची, ती पण खूप छान होते. ज्यांना खोबरं खायचं नसतं, ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास वगैरे असतो ना, अशांनी ही बिना खोबऱ्याची, म्हणजे हे जे खोबरं नाही घेतलं आहे ना ते खोबरं न घेता नुसतं टोमॅटो, कांदा आणि आलं, लसूण, धने आणि थोडीशी मिरची मग कमी घ्यायची, त्याच्या पेस्टमध्ये भेंडीची कढी केली तरी भेंडीची कढी उत्तम होते. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या कढीचं पण साहित्य लिहून देईन आणि ह्या कढीचं पण साहित्य लिहून देईन, किती काय काय घेतलं आहे ते. आता मी हे एक एक वाटी खोबऱ्या ह्याला खोबऱ्याच्या वाटण्या किसाला मी पंधरा ल लाल तिखट बेडक्या मिरच्या घेतल्या, त्या एवढ्या तिखट नसतात तर त्या घेतलेल्या आहे. पण ज्यांना खोबरं खायचं नसतं त्यांनी कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये करू शकता. आता अशा प्रकारे मी ही सर्व भेंडी कापून घेते. हे बघा, आता आपण सर्व भेंडी कट करून घेतली. कट करत असताना व्यवस्थित आहे काय ती चेक करून मगच वापरायला घ्यायची. तशी आता ही भेंडी आम्ही घेतली सर्व चांगली आहे, मला जरा पण अशी खराब मिळाली नाही. आता आपल्याला ह्याच्यातली जिथे जेवढी कढीला लागणार आहे तेवढी घेणार आहे, बाकी मी अशी फ्राय करणार आहे, त्यामुळे कढीला लागणार नाही. आता आपल्याला वाटपाला काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. आता ही बेडकी मिरची आहे ती आपण आता स्वच्छ धुवून घेतली, भिजत ठेवलेली. दहा एक मिनटं भिजली तरी चालून जातं किंवा पाच मिनटात पण थोडीशी भिजली तरी चालून जातं. कोमट पाण्यामध्ये तुम्ही घातलं तर लवकर भिजून जातात. तर आता ही भि मिरची ह्यामध्ये घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये.
हे बघा खोबरं घालते. खोबरं आपल्याला नाही घालायचं तरी चालून जाईल, मी सांगितलं आहे. ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास असतो त्यांनी टोमॅटो आणि कांद्याच्या पेस्टमध्ये करून मिरच्या कमी करायच्या. आणि हा कांदा घेतलेला आहे एक मोठा उभा कापलेला, वाटपासाठी उभा कांदा ता-, लागतो. आणि याने हा कांदा सर्व घालून घेतल्याच्या नंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या, हे बघा पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्याच्यानंतर एक आल्याचा तुकडा आहे ना तो बारीक करून घेतला आहे. हे बघा एक आल्याचा तुकडा आहे तो आपण आता बारीक करून घेतला आहे, तो पण ह्यामध्ये घालून घेऊया. धने स्वच्छ धुतले ते घालून घेऊया. हे बघा टोमॅटो, भेंड्याच्या कढीमध्ये टोमॅटो घातला तर टोमॅटोची कढीला जशी चव येते तशी भेंड्याच्या कढीला चव येते. आणि नुसतं तुम्ही टोमॅटो कांद्याच्या पेस्टमध्ये कराल तर चार टोमॅटो आणि दहा ते दहा एक मिरच्या बस होऊन जातात, बेडक्या मिरच्या. त्याच्यामध्ये दोन कांदे आणि चार एक टोमॅटो आणि दहा एक मिरच्याच्या पेस्टमध्ये छान अशी कढी होऊन जाते. आता हे पण ह्यामध्ये अजून एक टोमॅटो आहे तो पण कापून ह्यामध्ये घालून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये मध्ये वाटणामध्येच आपल्याला अर्धा चमचा जायसारखी हळद घालून घेऊया, नंतर घालायची गरज लागणार नाही. आणि आता हे वाटून घेऊया आपण. हे बघा छान असं आपण बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. बघा आता आपण भेंडीची कढी करायला घेऊया. हे बघा यामध्ये अगदी एक छोटा चमचा मी भेंडी घा-, म्हणजे तेल घालून घेतलं आहे. भेंडी भा फ्राय करून घ्यायला मी सर्व भेंडी फ्राय करून घेणार आहे, पण यातली थोडीशीच वापरणार आहे. बाकीचं असं मीठ मसाला लावून आपण ती खाऊ शकतो, पण मी आपली फ्राय करण्यासाठी थोडी घेतली. आता आपण ही फ्राय करून घेऊया. जराशी फ्राय करून घ्यायची, जास्त करपवायची नाही. हे बघा आता अशी आपण छान अशी परतवून घेऊया आणि थोडीशी अशी नरम होईपर्यंत फ्राय करून घेते मी आता तिला. हे बघा आता मस्त अशी आपण भेंडी ही फ्राय करून घेतली आहे. बघा छान असं फ्राय झाली आणि थोडीशी नरम झाली. अशी आधी थोडी भाजून घेतली ना तर कढीला छान चव येते. आता हे काढून घेऊया आणि पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा आता ह्याच पॅनमध्ये आपण काय केलं, थोडंसं तेल घातलंय आणि ही सात आठ लसणीच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतल्या. अगदी छोटा चमचा मी तेल घातलंय, तेलाचा पण वापर जास्त केला नाही. आणि एक चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. छान दोन्ही भाजू देऊया. हे बघा जसं लसूण आणि मोहरी भाजली गेली तसं आपल्याला हा मी अर्धा कांदा घेतलाय. कढीला काही जास्त कांदा फोडणीची गरज नाही, वाटपात घातला तरी चालून जातो. आता आपण हा पण थोडा छान असा भाजू देऊया, म्हणजे थोडासा असा आता कांदा जरासा नरम होऊ द्यायचा, लसूण भाजायला पाहिजे. कांदा जरासा नरम झाला तरी चालून जातो. आता हे मी भाजून घेते.
हे बघा कांदा पण छान नरम झाला आहे. तशी ही जी भेंडी आहे ना ती मी यातली थोडी वापरणार बोलली आहे ना, तर थोडी अशी घालून घेते आणि छान असं आपण या कांद्यामध्ये परतवून घेऊया. पुन्हा अगदी दोन मिनटं अशी परतवून घेऊया. आता हे बघा छान असं आपण परतवून घेतलं आहे. आता हे वाटण घालून घेऊया. हे जवळजवळ ना पाच ते सहा जणांना आमटी होईल एवढं हे मी वाटण तयार केलेलं आहे. मी साहित्य देणारच आहे आपल्याला लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हे बघा आता ह्यामध्ये आपल्याला किती पातळ करायचे आहे त्यानुसार मी पाणी घालून घेते. हे बघा आता मी पाणी घातलं यामध्ये. हे अगदी पाच ते सहा जणांना होईल इतकी मी केली आहे. आणि ही पाव किलो भेंडी होती, त्याच्यातली मी जवळजवळ पन्नास ग्रामपर्यंत अशी बाजूला काढून ठेवली मला फा-, फ्रायसाठी हवी म्हणून. आणि ही दोनशे ग्राम जायसारखी भेंडी या कढीमध्ये वापरली आहे आणि मी साहित्य ते देणारच आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते भेंडीला वगैरे व्यवस्थित लागलं जाईल आणि छान असं दोन तीन वेळा वेळा कड येऊ द्यायचं, जेणेकरून ती भेंडी त्यात अजून चांगली शिजली जाईल. हे बघा हिंग घालायला विसरलेली, हिंग घालून घेऊया. फोडणीला नाही घातला, नंतर घातला ना तरी कढीमध्ये हिंग थोडा जास्त घातला ना चांगली चव लागते. आणि चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला याला कड येऊ देऊया. हे बघा अशी छान अशी कढी आपली रटमटत आली आहे. अजून थोडा वेळ तिला जवळजवळ पाच मिनटं अशी आपल्याला रटमटायला ठेवायची, म्हणजे जेणेकरून छान अशी भेंडी अजून त्यात शिजली जाते आणि आपली कढी पण छान होऊन जाते. अजून थोडा वेळ ठेवणार आहे मी. जवळजवळ दहा मिनटं आता मी ही कढी छान अशी शिजवून घेतली. आधी मस्त भाजून घेतली, त्याच्यानंतर आता ही दहा मिनटं व्यवस्थित अशी शिजवून घेतली. छान लागते आणि जास्त अशी चिकचिकीत चिकचिकीत शिजवायची नाही, मग त्याला खाण्यामध्ये अर्थ नाही राहणार. व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची असेल तर घालायची, नसेल तर नाही घातली तरी चालून जाते. हे बघा छान अशी आपण कोथिंबीर घालून घेतली, जेणेकरून भाताबरोबर चपातीबरोबर दोन घास जास्त जातात. अशी आंबट चिंबट तुम्ही कढी करून खाल्लात तर, तर आपल्याला जमल्यास अशा प्रकारे नक्की करा भेंड्याची कढी. हे बघा एक नंबर झालेली आहे, सुगंध पण भारी येतोय. तर नक्की अशा प्रकारे करा. ज्यांना खोबरं खायचं नसेल त्यांनी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण ह्या पेस्टमध्ये तुम्ही केलात तरी भेंडीची कढी छानच होऊन जाते. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य दोन्ही प्रकारचे लिहूनच देणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे बघा मंडळी, छान अशी दोन घास जास्त जातील अशा प्रकारची मी आपणास भेंड्याची कढी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.